नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. मी दत्तात्रय राठोड Banjara Live मध्ये आपलं सर्वांचे स्वागत करतो. पाहूयात आजच्या काही ठरळक बातम्या. जिंतूर येथे शांतता संचलित राहण्यासाठी रॅपिड ॲक्शन फोर्स संचलन. जिंतूर शहरामध्ये आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता तसेच स्थानिक पोलीस यांच्या वतीने संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संचलनामध्ये परभणी जिल्ह्यातील पोलिसांचे मुख्य अधिकारी तसेच मोठ्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. हे पथसंचलन संपूर्ण जिंतूर शहरामध्ये पथसंचलन करून याचा विसर्जन तहसील कार्यालय येथे करण्यात आले. अधिकारी Santosh Kumar, assistant commandant rapid action force Hyderabad यांच्या बटालियन गटाने आज जिंतूर पोलीस स्टेशन येथे तळ ठोकून दिवसभर संचलन करून संपूर्ण जिंतूर शहरामध्ये पोलीस स्टेशन ते मेन चौक, नेवाती मोहाला, मोठा मारुती, गणपती गल्ली, दादा शरीफ चौक तसेच येलदरी रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बस स्थानक, बस स्थानकापासून तहसील कार्यालयापर्यंत पथसंचलन करण्यात आले आहे. या पथसंचलनामध्ये परभणी पोलीस विभागाचे सर्व अधिकारी, त्यामध्ये पोलीस अधीक्षक कृष्णकांत उपाध्याय, अपर पोलीस अधीक्षक पानसरे, उपविभागीय अधिकारी अनिल घेरडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथसंचलन काढण्यात आले. तसेच स्थानिक जिंतूर पोलीस कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. हे पथसंचलन जिंतूर शहरात निघाले होते. त्यावेळेस बघ्यांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात बघत होती व लोकांमध्ये कुतूहल निर्माण होऊ लागले की हे कशाचं संचलन आहे, हा राष्ट्रीय हितासाठी केलेला आहे किंबहुना देशामध्ये जी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे की एकीकडे पाकिस्तानासोबत युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असा संशय जनतेतून व्यक्त होता. म्हणून या संबंधात आमच्या प्रतिनिधी रॅपिड ॲक्शन फोर्स अधिकारी संतोष कुमार यांना विचारले असता त्यांनी असे उत्तर दिले आहे की ज्यावेळी कोणत्याही निवडणुका असतात, कोणताही मोठा कार्यक्रम असल्यास आम्ही त्या ठिकाणी भेट देऊन पथसंचलन करत असतो. तसेच या युद्धजन्य परिस्थितीचा आणि आमच्या पथसंचलनाचा काही एक संबंध नसल्याचे त्यांनी खात्रीलायक माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितले की महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्रा या 3 राज्यात 99 बटालियन सध्या कार्यरत असून शांतता आणि सुव्यवस्थासाठी ह्या बटालियन सध्या 25 फेब्रुवारी ते 3 मार्चपर्यंत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात व तालुक्यात जाऊन पथसंचलन करत आहे. रॅपिड ॲक्शन फोर्स यांचे कार्य हे ज्या ठिकाणी पोलीस SRP यांच्याकडून घटनेवर नियंत्रण झाले नसता RAFच्या तुकडीला परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी तात्काळ पाचारण करण्यात येते, असे खात्रीलायक वृत्त आमच्या सूत्राकडून मिळाले आहे. प्रतिनिधी रामदास आडे, Banjara Live, Jintur, Parbhani.
हम लोग 99 rapid action force Hyderabad से आए हुए हैं। परभनी जिला में 25 तारीख से 3 तारीख तक हमारा प्रोग्राम है। अभी हम जो है जनता के बीच में घूम के उनको शांति का संदेश देना चाहते हैं। जो अभी इंडिया पाकिस्तान का हालात है उससे हमारा कोई लेना देना नहीं है, उससे हमारा कोई संबंध नहीं है। हमारा प्रोग्राम होता है रैपिड एक्शन फोर्स का कि हम हर 3 महीने पे अपने दिए हुए इलाके में जाके और वहाँ पे एरिया का परिचय अभ्यास करते हैं, वहाँ के जनता के बारे में जानते हैं और लोगों के मन में विश्वास पैदा करते हैं कि कभी भी कोई इंसिडेंट होता है, कम्युनल राइट होता है या और किसी तरह की परेशानी होती है जहाँ पे लॉ एंड ऑर्डर जो है ख़राब हो जाती है, जो पुलिस से भी कंट्रोल न हो पाए, तो भारत सरकार के हम लोग फोर्स है यहाँ पे जल्द से जल्द पहुँच के और पहले से जो जानकारी हमें प्राप्त होती है तो वहाँ पे आकर आसानी से काम कर सकते हैं और प्रभावी ढंग से बिना किसी मदद लिए हम काम कर सकते हैं। तो यही मेन हमारा उद्देश्य है कि यहाँ के बारे में जानना और इसको हम अब रिपोर्ट तैयार करके रखते हैं कि कभी भी सिचुएशन ख़राब हो तो हम यहाँ पे जल्द से जल्द आके और शांति व्यवस्था को बनाए रख सकें।
सर, आपके एक टीम में कितने लोग रहते हैं?
एक प्लाटून हमारा आया है 60 लोगों का है, यहाँ पे 60 लोग आए हैं और वह हाँ सभी आर्म्स वगैरह है, लेकिन हम लोग को ऐसा प्रशिक्षण दिया गया है, ट्रेनिंग, कि हम लोग कम से कम बल प्रयोग करके और वहाँ के लॉ एंड ऑर्डर को कंट्रोल करें।
आर्म्स वगैरह सब साथ में?
2019च्या ला जे लोकसभा निवडणुका होणार आहेत त्या दृष्टिकोनातून पोलीस दलामध्ये एक रूट मार्च घेतला जातो आणि रूट मार्चसाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी हैदराबादमधून एक रॅपिड ॲक्शन फोर्स, त्याचबरोबर जिल्ह्यातील RCP, QRT आणि डिव्हिजनमधले अधिकारी कर्मचारी या ठिकाणी पाठविले आहेत. आता आम्ही एक रूट मार्च या शहरामध्ये घेणार आहोत, त्यानंतर मग त्याची सांगता होईल.